नाही केला? तीन चार जण नाही म्हटले, कसे झाले का काय? सगळ्यात पहिली आनंदाची गोष्ट अशी, जेव्हा वर्गात बघतोय मी, पर्सेंटेज वाईज मुलींचं प्रमाण जास्त आहे पूर्ण वर्गाच्या पटसंख्येचं जर बघायला गेलं तर, आणि ही खरंच खूप आनंददायक गोष्ट आहे. स्पेशली आपण जेव्हा ग्रामीण विभागात आहोत आणि तिथून जेव्हा मुली जास्तीत जास्त पुढे येऊन शिकण्याचा प्रयत्न करतायत, हे बघणं याच्यासारखी आनंददायी गोष्ट नाही. याचा अर्थ मुलांनी शिकू नये असं नाही, पण आपला आपली जी समाजरचना आहे त्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला हे मान्य केलं पाहिजे की गोष्टी मुलींसाठी तितक्या सुकर नाहीत जितक्या मुलांसाठी आहेत. हा एक भाग झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत मुली शिकणार नाहीत तोपर्यंत आपला देश आणि समाज हा विकसित होऊ नाही शकणार. आणि I think आपल्या सगळ्यांनीच तसं हिस्ट्री आपण शिकलेलो आहोत. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्या विचारधारेतून मुलींना शिकवायला सुरुवात केली त्यामागे कुठे ना कुठे हाच विचार होता. कारण एक मुलगी जेव्हा शिकते तेव्हा ती एक प्रकारे एक कुटुंब शिकवत असते. सो ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आता मी थोडंसं माझ्याविषयी सांगणार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट करायची, कारण मी आता प्रत्येकाला एक एक गोष्ट काहीतरी आणि स्वतः स्वतःचा एक चांगला गुण सांगायचा आहे आणि स्वतःची एक कमकुवत बाजू. ओके, विचार करून ठेवा, त्यासाठी तुम्हाला दोन तीन मिनिटं देतोय आणि आधी मी माझ्याविषयी बोलणार आहे. ठीक आहे. तर आता असं काही नाहीये की प्रवीण, मी त्याचा उल्लेख कधी करतो कारण तो माझा वर्गमित्र आहे. तुम्ही तरी आता मोठे आहात, आम्ही पहिली दुसरी पासून एकत्र शिकलेलो होतो. सो आम्ही दोघं मित्रच होतो. तर आम्ही दोघं शिकलो कुठे, तर नगर जिल्ह्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. आपल्या महाराष्ट्रात जी चार ते पाच कृषी विद्यापीठ आहेत त्यातले एक ते. तर तो ग्रामीण भागच आहे. म्हणजे मी काय फार कुठल्या शहरी भागातून आलोय किंवा मी फार कुठल्या हायफाय सो कॉल्ड स्कूलमधनं आलोय असं काहीही भाग नाही. मी पूर्णपणे मराठी विद्या माध्यमातून शिकलो होतो. दहावीपर्यंत तिथेच होतो. साधारण अकरावी नंतर मी पुण्याला गेलो आणि मग अकरावी बारावी पुढचं जे काही इंजिनिअरिंगचं शिक्षण होतं ते मी पुण्यातून केलं. आणि ते त्याच्यानंतर मग मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं बेसिकली. आणि मग त्याच्यानंतर मग सीडॅक नावाची जी संस्था आहे त्यांच्यातर्फे एक डिप्लोमा इन ॲडव्हान्स कम्प्युटिंग हा कोर्स चालवला जातो. एक सहा महिन्याचा तो डिप्लोमा असतो, तो मी केला. ओके. आणि मग त्याच्यानंतर मी आय टीमध्ये लागलो आणि आजतागायत मी तिथेच कार्यरत आहे. सो हे सगळं सांगण्यामागचा उद्देश फक्त एवढाच की आपली पार्श्वभूमी याने फारसा काही फरक पडत नाही. ठीक आहे. त्यामुळे मी फार काय कोणी वेगळ्या ठिकाणाहून आलो किंवा परग्रहाहून आलो अशातला काही भाग नाही. मी तुमच्यासारख्याच ग्रामीण भागातून आलेलो आहे. ठीक आहे. आणि मला वाटतं की एवढा जो काही वेळ दिला आहे थोडा इनफ आहे आणि आपल्याकडे फार जास्त वेळ नाही आहे. त्यामुळे आता मी सुरुवात करणार आहे.
व्हॉलेंटरी कोणाला सांगायला आवडेल का हात वर करून? माझं नाव हे आहे, हा माझा गुण आहे, ही माझी कमकुवत बाजू आहे.
मोबाईलचं सेटिंग चालू. हा, चालू आहे.
नाहीतर सगळ्यांवरती वेळ येणारच आहे. पण जर कोणामध्ये हिंमत असेल तर हात वरती करा. नाहीये? चल पटापट नाव तर सांग. ओके, तुला काय वाटतं तुझा सगळ्यात चांगला गुण कोणता? बरं ठीक आहे, सगळ्यात वाईट गुण कोणता? म्हणजे कमकुवत बाजू कोणती आहे तुझी, तुझ्या व्यक्तिमत्वाची? घाबरायचं काय त्याच्यात?
अभ्यास करून बोलते पण अभ्यासच होत नाही.
ओके, अभ्यास होत नाही.
हा.
ओके ठीक आहे, पुढे चल.
नेहा गजानन शेटे.
नेहा, ओके चला, एक तर चांगला गुण तरी सांगा, नाही तर आपला कुठला तरी कमकुवत असलेला गुण तरी सांगा, काहीतरी एक सांगा.
फोन फोन जास्त बघते.
काय करते?
फोन जास्त बघते.
फोन जास्त बघते, काय हरकत नाही. पुढे.
आरडी विद्या संतोष.
ओके
हो. अ, मला कोणत्याही कामाचा आळस नाही आणि वाईट गुण झोप जास्त लागते.
Okay, very good.
Lohar Sakshi Vidyadhar.
मोठ्याने बोला रे, खाल्लं नाही का?
लोहार साक्षी विद्याधर.
ओके,
मला राग लवकर येतो.
राग लवकर येतो. ओके, मग हे चांगलं आहे का वाईट आहे? ते पुढच्या नाही ठरवायचं. ओके
काळे प्रीती गौतम. काळे प्रीती गौतम.
ओके प्रीती,
मला अभ्यास करताना म्हणजे डिस्टर्बन्स झाला ना थोडा राग येतो.
ओके, अच्छा, ओके. अगेन हे चांगलं आहे का वाईट आहे? नाही माहिती. बरं ठीक आहे.
प्रज्ञा शांतीलाल मासाळ. मला पण रागच जास्त येतो. मी जास्त असं चिडते.
रागच जास्त येतो. बरं ठीक आहे, चालेल. पटापट.
स्नेहा सिद्धेश्वर मासाळ.
स्नेहा,
सिद्धेश्वर मासाळ.
मोठ्याने बोल,
स्नेहा मासाळ.
तुझा आवाज माझ्यापर्यंत तरी यायला हवा.
स्नेहा मासाळ.
ओके,
मला कोणी बोललं तर पटकन रडायला येतं.
रडायला येतं म्हणजे भाऊक आहेस तू. ओके ठीक आहे, चांगलं.
शेगडे भाग्यश्री दीपक. ला राग लवकर येतो.
राग खूप येतो. तुम्ही सगळ्या मैत्रिणी आहात का? चांगली गोष्ट. म्हणजे तुम्ही एक अँग्री वुमेन स्क्वॉड स्थापन करू शकता. आला कोणी की फाईट मारायची लगेच. चांगली गोष्ट आहे. गुड. चला आता आपण काय करू, फॉर चेंज त्या शेवटच्या बेंच पासून. कोण आहे रे बाळा तिकडचा कोपऱ्यातला उभा राहा, चल खाली का वागतोय? शाबास.
नाही, कंटिन्यू कर.
प्रथमेश, मोठ्याने बोल. हा बोल बोल, घाबरू नकोस. एखादा चांगला गुण सांग तुझा, किंवा तुझा असं वाटतं की हे माझ्यात तेवढं चांगलं नाही आहे.
मला झोप जास्त येते.
झोप जास्त येते. अरे मग सुखी माणूस आहेस तू, <laughs> बाकी काय करायची गरज नाही तुला. सुखी माणसाचा सदर म्हणतात आपल्याकडे. व्हेरी गुड. बस पुढे.
माझे नाव साहिल विनायक देवकते.
साहिल,
चांगला गुण मोठ्या माणसांचा आदर करणे, वाईट गुण मोबाईलचं व्यसन.
अच्छा मोबाईल जास्त. ओके पुढे.
शिवम गावडे.
शिवम बोल.
स्पोर्टमध्ये इंटरेस्ट जास्त आहे आणि वाईट गुण मी मित्रांचे घेतलेले पैसे कधी दिले नाही.
<laughs> म्हणजे हा वाईट दुसऱ्यासाठी आहे बरं, तुला पैसे द्यायला नाही बाहेर, इथे लक्षात ठेवा सगळ्यांनी, याला पैसे देऊ नका म्हणून. बरं ठीक आहे, इथे मधले काय रे बाळा, तू उभी राहा, चल. लाल ड्रेस. ओके, तिच्या पुढची पण लालच होती, तिचं झालं की तू. हा
माझ
ठीक आहे, बोल बोल बोल.
माझं नाव सिद्धी गजानन मुरगुंडे. मला पण राग येतो जास्त.
बर, ओके, या वर्षी सगळ्या राग येणाऱ्याच मुलींना ऍडमिशन. बरं ठीक आहे, पुढे तू बोल. हा, तू जी उभी राहिली.
दिशा संजय तावरे. माझा चांगला गुण, मला मदत करायला आवडते.
ओके, कंटाळा जास्त येतो, बरं हरकत नाही.
कंटाळा जास्त.
चल तू सांग बाबा. हा
हो सर, संबोधी प्रसाद.
ओके,
विसरते पटकन.
पटकन विसरते. ओके, काय अभ्यासाचं का म्हणजे सगळंच विसरते? अभ्यासाचं, बाकीचं लक्षात राहतं. ओके ओके, हरकत नाही. चल रे बाळा, लपू नकोस, पांढरा टी शर्ट मधला आहे का तू माझ्याकडे बघतो? येस, हा हा उभा राहा.
माझं नाव वेदांत घालमे.
ओके,
माझा वाईट गुण आहे की मी कोणत्याही गोष्टीला पटकन ॲडिक्ट होतो.
पटकन ॲडिक्ट होतो. ओके, चांगली गोष्ट आहे. म्हणजे ही चांगली गोष्ट नाही आहे, पण तू सांगू शकलास ही खूप चांगली गोष्ट आहे. चल बस, तू बरं रे, काय नाव तुझं?
ओम सचिन काळसेकर.
ओके
माझे चांगले गुण, मला पुस्तकं वाचायला आवडतात आणि पझल्स लवकर सॉल्व होतात. आणि वाईट गुण म्हणजे मला गेम्स खेळायला खूप आवडतात.
ओके ओके, ठीक आहे. आता मी अगदीच प्रत्येकाकडे जाणार नाही. एक साधारण बऱ्याच जणांनी सुटकेचा निश्वास सोडला, पण ठीक आहे, हरकत नाही. सो महत्वाचा भाग काय असतो की आपलं व्यक्तिमत्व. आता तुम्ही हा क्रॅश कोर्स करायला आलात आणि याच्या माध्यमातून तुम्ही पुढे जाऊन त्या एक्झाम्स देणार, वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेणार. पण होतं काय, आणि तो कोर्स तुम्ही कंप्लीट पण कराल, ठीक आहे, मी त्या कोर्सेस विषयी पण बोलेल, पण ही जी एक महत्वाची गोष्ट असते की ज्याला आपण मराठीत व्यक्तिमत्व म्हणतो, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा पर्सनॅलिटी, ओके, ही फार महत्वाची गोष्ट असते. आणि किंबहुना तुमचा जो, जो कुठला एरिया ऑफ इंटरेस्ट आहे, ओके, जो कुठला तुमचं स्पेशलायझेशन असणार आहे, त्यातलं तुमचं स्किल तितकाच महत्वाचा भाग तुमची पर्सनॅलिटी हा पण असतो. ओके, आणि त्याच्यामध्ये बेसिक गोष्टी असतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जेव्हा पुढच्याशी बोलतो ते आपण किती कॉन्फिडेंटली बोलतो, किती विश्वासपूर्वक बोलतो, हे फार महत्वाचं असतं. आणि होतं काय, आपण ग्रामीण भागातून येतो, आपल्याला न्यूनगंड असतो, प्रचंड न्यूनगंड असतो. ओके, आणि हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो. मी जसं सांगितलं की मी दहावीपर्यंत नगर जिल्ह्यात राहुरीमध्ये होतो. अकरावीला मी पुण्यात गेलो. आता पुण्यातली जी भाषा असते ती नेणची भाषा असते, कसं काय, मग काय करताय, कधी आला, पाणी घेणं. आणि मग आपल्या भाषेचा, आपली भाषा काय रे मग काय करतोय, आहे का नाही, अरे हो, ह्या भाषेची आपल्याला सवय. आता ही भाषा आता मी बोलताना मी दोन्ही टोनमध्ये बोलू शकतो, म्हणजे ज्याला आपण सोकॉल्ड पुणेरी किंवा पुस्तकी भाषा म्हणतो त्या भाषेतही बोलू शकतो. आणि जेव्हा मी माझ्या गावाकडच्या मित्रांमध्ये जातो तेव्हा नकळत भाषा चेंज होते, कारण ती मातृभाषा असते आणि ती आपल्याला एक प्रकारचा सुखद अनुभव देऊन जात असते. ठीक आहे, आणि ती आपल्या मनाच्या जवळही असते, म्हणून ती भाषा सोडून द्या असं कोणी कुठे म्हणणार नाही. परंतु जेव्हा आपल्याला जगात वावरायचं आहे तेव्हा त्या जगात जी भाषा बोलली जाते ती भाषा आपल्याला तितक्याच प्रभावीपणे बोलता यायला पाहिजे आणि तितक्याच प्रभावीपणे त्याच्यामध्ये व्यक्त व्हायला पाहिजे. तर आता हे नसेल तर याचा डिसएडव्हान्टेज किंवा दुष्परिणाम होतो का? तर नक्कीच होतो. कारण का, हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग असतो. जेव्हा तुम्ही समोरच्याशी बोलायला सुरुवात करता तेव्हा तुमच्या भाषेची कुठेतरी छाप पडते. ओके, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित बोलता येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये स्वतःविषयी कुठलाही न्यूनगंड न बाळगणं हेही महत्त्वाचं आहे, म्हणजे कॉन्फिडन्स पाहिजे. ओके, तर मग होतं काय, न्यूनगंड येण्याचं एक कारण म्हणजे भाषा हे असतं, किंवा आपण ज्या पार्श्वभूमीतून बॅकग्राऊंडमधून आलोय तो असतो. आणखीन एक महत्त्वाची भाग असते की आपले स्ट्रेंथ्स आणि आपले विकनेसेस, त्याला इंग्रजीमध्ये स्वॉट अनालिसिस म्हणतात, स्ट्रेंथ विकनेस अनालिसिस, हे आपल्याला नसतं किंवा किंबहुना आपण तसा विचारही केलेला नसतो की माणूस म्हणून कुठले असे एरियाज आहेत की जे माझे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत. ओके, आता कोणीतरी म्हटलं मला राग येतो, हां, कोणीतरी म्हटलं की मला पैसे द्यायला आवडत, so whatever it is, माणूस म्हणून आपल्या प्रत्येकाच्या एक स्ट्रॉंग पॉईंट्स असतात, ते आपल्या आपल्याला माहिती पाहिजे. मोरओव्हर आपले जे वीक पॉईंट्स आहेत, जिथे आपण कमकुवत आहोत, ते पॉईंट्सही आपल्याला माहिती पाहिजे. आपण कधी असा विचारच केलेला नसतो की माझ्या कुठल्या गोष्टीत मी कमी पडतो किंवा कमी पडते, कारण एकतर तशी गरजही पडलेली नसते. पण जोपर्यंत आपण असा विचार करत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर काम करत नाही. ओके, जसं कोणीतरी म्हटलं की मला खूप झोप येते, तर मग आता जेव्हा विद्यार्थी म्हणून तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीतरी करायचं आहे आणि मला असं वाटतं की हा माझा कमकुवत पॉईंट आहे, तर that means तो ओळखून मला त्याच्यावर काम केलं पाहिजे. आणि कुठला एक पर्टिक्युलर गुणच कमकुवत असू शकतो असं नाही, तर तो प्रत्येकाने ज्याचा त्याचा ओळखायचा, पण तो जाणीवपूर्वक करायला पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ते करा. तुम्ही स्वतःच्या चांगले गुण किंवा स्ट्रेंथ्स ओळखा, स्वतःचे विकनेसेस ओळखा, आणि ते सांगायला तिसऱ्या कुठल्याही माणसाची गरज नसते. आपलं स्वतःचं आपल्याला आत्मपरीक्षण करता येतं आणि ठरवता येतं की हे माझे चांगले गुण आहेत, हे माझे वाईट गुण आहेत. तर जे विकनेसेस आहेत त्याच्यावरती काम करा, आणि ते काम केल्याशिवाय तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होणार नाही. एकदा तुम्ही हे करू लागलात की आपोआप कॉन्फिडन्स येत जातो. म्हणजे फॉर अन एक्झाम्पल, मला अभ्यास करताना कंटाळा येतो, मग मी काय करू शकतो, मे बी मी गजर लावेल, एक तास मी उठणार नाही अभ्यास करताना, असं केलं की हळूहळू सिन्सिरिटी येते अभ्यासामध्ये, फोकस वाढत जातो. फोकस वाढत गेलं की नॉलेज वाढतं, मग नॉलेज वाढत गेलं की कुठे ना कुठे कॉन्फिडन्स येतो बोलताना. जेव्हा तुम्ही कुठल्याही इंटरव्ह्यूजमध्ये जाल तेव्हा काय होतं की तो कॉन्फिडन्स फार महत्त्वाचा ठरतो. म्हणून स्वतःच्या स्ट्रेंथ्स आणि विकनेसेसवरती काम करा, त्याचं अनालिसिस करा आणि जे विकनेसेस असतील त्याच्यावरती काम करून तो उणेपणा किंवा तो कमीपणा दूर करण्याचा प्रयत्न करा आणि हे कॉन्शियसली करा. दुसरी गोष्ट अशी की भाषा, जे मी सुरुवातीला बोललो, केवळ मराठीच नाही, सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा म्हणजे इंग्रजी भाषा, ज्याला वाघिणीचं दूध म्हटलेलं आहे, है ना. कोणी म्हटलं होतं यार, मी विसरलो. हां, ओके. सो तर हे त्याचं कारण आहे, इंग्रजीला वाघिणीचं दूध का म्हटलेलं आहे, कारण आता तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, हे तर आपल्याला मान्य करायला लागेल की इंग्रजी जर नसेल तर तुम्हाला ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं त्याच्यामध्ये तुमची तितकीशी प्रगती होणार नाही. आणि इथे एक आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी म्हणून कमी पडतो. कारण काय होतं, आपल्या आजूबाजूला सगळेच मराठी बोलत असतात, त्याच्यात कोणाची चूक नसते, त्यामुळे आपल्याला सवयच नसते. तर माझ्याकडे ज्या कोणी विद्यार्थिनी येतात माझ्या ट्रस्टमध्ये, मी ज्यांना मदत करतो त्यांना मी हा एक पॉईंट कॉन्स्टंटली सांगायचा प्रयत्न करतो की तुम्ही तुमच्या इंग्रजीवरती काम करा. आणि फार सोपं आहे इंग्रजीवरती काम करणं, त्यासाठी तुम्हाला काही फार करायची गरज आहे असातला भाग नसतो. सगळ्यात सोपी गोष्ट तुम्ही काय करू शकता, आता तुम्ही बरेच जण बोलले की इंटरनेटवर बघायचे आम्हाला एक वाईट खोड आहे, सॉरी मोबाईल बघायचे ना. मोबाईल वापरता म्हणजे तुम्हाला इंटरनेट वापरता येतं, येतं की नाही येतं? येतं. मोबाईल ॲप्स आहेत, मोबाईल ॲप्स वापरता येतात. तर बऱ्याचशा अशा ॲप्स आहेत ज्या वापरून तुम्ही इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करू शकता. सो डिओलिंगो नावाची एक ॲप आहे, ती डाउनलोड करा, त्याच्यावरती तुम्ही इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करू शकता. हॅलो टॉक म्हणून आहे, आणखीन एक दोन नावं मी लिहून आणले तर माझ्या लक्षातही नाही. सो एल्सा म्हणून आहे, ह्या तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्याशी बोला, जेणेकरून तुम्हाला तो कॉन्फिडन्स येतो. तुम्हाला इंग्रजी येत नाही अशातला भाग नसतो, फक्त ती बोलायची प्रॅक्टिस नसते. आणि होतं काय की इंटरव्ह्यूजमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा ही प्रॅक्टिस फार महत्त्वाची. होतं काय, मराठी माध्यमातले विद्यार्थी म्हणून आपल्याला मराठीतून विचार करायची सवय असते. ओके, आता घरी आईने जर विचारलं रात्री काय भाजी करू, तर मग आपल्यातलं कोणी असं विचार नाही करणार, I think potatoes are not good, I ate peas yesterday, maybe I have beans, असा विचार आपण नाही करत. आपण म्हणतो काय राव बटाटे खाल्ले होते काल, परवा पण रताळे खाल्ले होते. आपला विचारधारा ही मराठीतनं असते. आणि त्याच्यामुळे होतं काय, इंटरव्ह्यूमध्ये जाऊन जेव्हा पुढचा माणूस प्रश्न विचारतो तेव्हा आपली साधारण अप्रोच कसा असतो की आधी तो प्रश्न ऐकायचा. म्हणजे आता मी विचारलं what are your strengths, अच्छा स्ट्रेंथ्स, स्ट्रेंथचं भाषांतर म्हणजे काय, हा अच्छा म्हणजे अच्छा म्हणजे स्ट्रेंथ्सला मराठी शब्द पण आठवेना मला. <laughs> तर ते पॉईंट्स कुठले, मग ते आठवायचे, मग त्याचं वाक्य तयार करायचं, मग ते इंग्रजीत ट्रान्सलेट करायचं, मग ते बोलायचं. म्हणजे जवळजवळ तीन चार स्टेप्स होतात मध्ये.
त्यामुळे होतं काय की बोलणं जी ही साहजिक प्रक्रिया होत नाही. आता मी मराठीत बोलतोय, मला विचार सुद्धा करायची गरज पडत नाही, कारण ती माझी मातृभाषा आहे, त्याच भाषेत मी विचार करतोय आणि बोलतोय. हे सायकल चालवण्यासारखं आहे, राईट? आपल्यापैकी प्रत्येक जण सायकल चालवतो. जेव्हा तुम्ही सायकल चालवायला शिकत असता तेव्हा तुम्ही कॉन्शियसली पॅडल मारतोय का नाही, ब्रेक मारतोय का नाही, इकडून पडतो का नाही, तिकडून तिकडून कोण चाललंय, अरे वळून बघायचं, हे सगळं आपल्याला करायला लागतं. पण एकदा तुम्हाला ती सायकल यायला लागली की मग एका हातामध्ये मोबाईल घेऊन बघत बघत पॅडल मारत सुद्धा चालू शकतो, कारण ते सबकॉन्शियस माइंडला कुठेतरी होतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही इंग्लिश बोलायची प्रॅक्टिस करता तो ती भीती तुमच्या मनातनं निघून जाते, तेव्हा तो एक मोठा अडथ अडथळा तुमच्या मार्गातला दूर होतो. म्हणून ही प्रॅक्टिस करा. मी जसं बोललो तशी ती त्या ॲप्सवरनं तुम्ही प्रॅक्टिस करा. दुसरी गोष्ट, हे एंटरटेनमेंटच्या थ्रू करा. म्हणजे प्रत्येक गोष्ट बोरिंग करायची गरज नाही. मूवीज बघता तुम्ही? किती जण बघतात इंग्लिश मूवीज? किती जण बघतात? कोणीच बघत नाही. एवढं इंग्रजी कळत नाही का रे तुम्हाला? काय सांगता? इंग्लिश मूवी बघण्यामध्ये काय चुकीचं नाही. तुमच्याकडे प्लॅटफॉर्म्स आहेत, मोबाईल आहेत, त्याच्यावरती मूवीज बघताना इंग्लिश बघा.